अवधूत चिंतन श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. शनी वक्री झाली सुरू. शनिदेवाच्या कोपापासून वाचण्यासाठी राशीनुसार करा दान, जाणून घ्या अधिक. शनी कुंभ राशीत वक्री आहे, त्यामुळे शनीच्या अशुभ प्रभावापासून मुक्त होण्यासाठी तुम्ही काही उपाय करू शकता. शनी वक्री असताना दान करणे खूप चांगले असते. चला तर मग जाणून घेऊया कोणत्या राशीने काय दान करावे. ज्योतिषशास्त्रात शनीला महत्त्वाचे स्थान आहे. एकोणतीस जून रोजी शनी वक्री गतीने कुंभ राशीत फिरण्यास सुरुवात झाली आहे. असे मानले जाते की शनीच्या या काळात नकारात्मक प्रभाव जास्त असतो. शनी वक्री गतीत असताना राशीनुसार कोणत्या प्रकारचे दान करावे ते जाणून घेऊया. या काळात मेष राशीच्या व्यक्तीने कपडे, तूप आणि दुधाचे दान करावे. वृषभ राशीच्या व्यक्तींनी सोने, पिवळे कपडे, तूप आणि दुधाचे दान करावे. मिथुन राशीच्या व्यक्तींनी पन्ना, कपूर, तूप, पिवळे फूल आणि मधाचे दान करावे. यामुळे आर्थिक स्थिती सुधारेल. कर्क राशीच्या व्यक्तींनी मोहरीचे तेल, तूप, पांढरे कापड आणि दही दान करावे. यामुळे त्यांच्या आरोग्याच्या समस्या सुधारतील. सिंह राशीच्या व्यक्तींनी पितळाची भांडी, आले, गूळ आणि साखर दान करावी, जेणेकरून ते व्यवसाय आणि कार्यात यशस्वी होतील. कन्या राशीच्या व्यक्तींनी तांदूळ, मूगडाळ, मोहरीचे तेल, दही इत्यादी दान केल्याने शिक्षण, व्यवसाय व आर्थिक स्थिती सुधारेल. तूळ राशीचे लोक पांढरे कपडे, मध, आले आणि गूळ दान करू शकतात. या दानामुळे त्यांचे सामाजिक क्षेत्रातील यश वाढेल. वृश्चिक राशीच्या लोकांनी शनी वक्री असताना लवंग, तीळ आणि मध दान करावे. धनुराशीच्या लोकांनी गायींना तूप, साखर, भुईमूग आणि गूळ दान करावे. यामुळे आर्थिक स्थिती सुधारेल. मकर राशीच्या लोकांनी पुदिना, तीळ, लवंग आणि मध दान करावे. कुंभ राशीच्या लोकांनी तूप, गूळ आणि मध दान करावे. यामुळे आरोग्य सुधारेल. कुंभ राशीच्या लोकांनी तूप, गूळ आणि मध दान करावे. यामुळे आरोग्य सुधारेल. मीन राशीत जन्मलेल्या व्यक्तींनी शनी वक्री स्थितीत असताना तांदूळ, तूप, पिवळी फुले आणि पायस दान करावे.
मीन राशीत जन्मलेल्या व्यक्तींनी शनी वक्री स्थितीत असताना तांदूळ, तूप, पिवळी फुले आणि पायस दान करावे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्ही जर श्री स्वामी समर्थांचे खरे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये स्वामी आई मी तुझं बाळ आहे टाईप करा, भाग्यवंत ठराल. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ जराही आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत तसेच नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.